स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
Siyavar Ramchandra की जय. मध्ये खरं तर एक मोठा गॅप झाला 2 दिवसाचा, पण मोठा असतो. मलाच प्रश्न पडला होता की ही रामायणाची कथा पुढे घेऊन जावी की नाही. अनेकांनी व्हॉट्सअपवर सांगितलं, फेसबुकवर सांगितलं, मेसेज करून सांगितलं की कथा काय येत नाहीये. मी तुमच्या सगळ्यांना प्रश्न विचारला होता की हे चालू ठेवावं की नाही ठेवावं यासंबंधी मला अवगत करा. कारण एक साधं गणित असं असतं की आपण जी गोष्ट वारंवार करतोय, सतत करत राहतोय, ती लोकांच्यापर्यंत पोचत नसेल तर काही मार्ग बदलले पाहिजेत. मग ते मार्ग बदलण्यासाठी Divine चॅनलचा मार्ग योग्य आहे का, म्हणजे माझा तो अधिकार आहे का, माझी ती क्षमता आहे का, हे सगळं तपासायला हवं होतं. तपासता तपासता एक गोष्ट मनात येऊन गेली की जसं तो ऋषी आपलं व्रत सोडत नाही विंचवाचं, जी याआधी मी ती कथा सांगितली, जसं रामचंद्रांच्या रामायणाची कथा सांगता सांगता मी ज्या मुद्द्यावर येऊन थांबलो होतो तिथे, आणि पुढे मग मी विचार केला ती कथा वाचून की आपल्याला ही असं करून जमणार नाही. आपली कथा कुठे थांबली होती नीट बघा. आपली कथा थांबली होती माता सीतेनी रामचंद्रांना तुम्ही आता हिंसा करू नका या मुद्द्यावरती. देवा नको ना हिंसा, कशाला मारायचं उगाच. ईश्वरी अवतार मनुष्य रूपात आल्यावर आणि तेही मर्यादा पाळण्याचा संकल्प करून आल्यानंतर, नुसता मनुष्य रूपात आलेला नाही, मर्यादा पाळण्याचा संकल्प करून आल्यानंतर, आणि देव ज्या ज्या रूपात आलाय ना तिथे तिथे मर्यादा पाळलेली आहे देवाने, तिथे तिथे मर्यादा पाळलेली आहे. म्हणजे पुन्हा सुद्धा कृष्णावतारात मी शस्त्र उचलणार नाही अशी प्रतिज्ञा केल्यानंतर महाभारताच्या युद्धात जेव्हा पितामह भीष्म पराभूत होत नाहीत अशी स्थिती आली, तेव्हा प्रत्यक्ष भगवंत सुदर्शन चक्र घेऊन पितामहांच्या समोर उभे होते प्रतिज्ञा तोडून, आणि पितामह म्हणाले होते, देवा माझ्यासाठी प्रतिज्ञा मोडावी लागावी यापेक्षा वेगळी कोणती गोष्ट आहे. रामचंद्रांनीही क्रोध कधी येऊ दिलेला नाहीये, कधी ते रागात आलेले नाहीयेत, त्यांनी आपलं दैवी रूप कधी दाखवलेलं नाहीये. अगदी रावणासोबत युद्ध करतानाही एका सामान्य मनुष्याप्रमाणे जी साधनेने भक्तीने मिळवलेली अस्त्र आहेत त्या अस्त्राच्या आधारावर कौशल्य वापरून युद्ध केलंय. पण रामेश्वरच्या समुद्रकिनाऱ्यावर शिवाची आराधना करून सुद्धा जेव्हा समुद्र रस्ता देत नाही ही गोष्ट त्यांच्या लक्षात येते, तेव्हा ते एक वेळेला आपल्या मर्यादा पुरुषोत्तम असण्याला विसरतात आणि मग समुद्राला म्हणतात तुलाच संपवून टाकेल.
हे दोन प्रसंग वगळता अन्य प्रसंगात भगवंतांनी स्वतःच्या अवतारामध्ये स्वतःलाच मर्यादित करून ठेवलेलं आहे आणि हे सांगितलंय की मनुष्यरूपात आल्यानंतर मनुष्यरूपाच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सहन कराव्या लागतील. देवी सीतेनी देवाकडे जी विनंती केलेली आहे ती देवी म्हणून नाही, ती देवी म्हणून नाही, महालक्ष्मीचा अवतार म्हणून नव्हे, तर एक रामचंद्रांची पत्नी म्हणून. नको ना देवा, काय करायचं उगीच लोकांना मारून आपण कशाला आपल्या पदरात पाप काढून घ्यायचं पतिदेवा, असं त्या म्हणालेल्या आहेत. म्हणजे एक साधारणतः एका मनुष्याला जे वाटतं ते ते केलेलं आहे. आणि पुन्हा तो प्रश्न येतो, रामाला शक्य होतं तर, देवच होता तर का मारलं नाही, का केलं नाही, असंच का केलं असेल? मी आधीही सांगितलं, एखादं नाटक बघायला आपण जातो, त्या नाटकाची संहिता लिहिलेली असते आणि त्यातला प्रत्येक कलाकार, मग नायक, नायिका, सहनायक, सहनायिका, खलनायक अथवा अन्य चरित्र अभिनेते, सहकारी अभिनेते, हे दिग्दर्शकाने दिलेल्या स्क्रिप्टनुसार आपापलं कथन करत असतात आणि त्यातून नाटक पुढे जात राहतं. खलनायकाने एखाद्यावर केलेला अन्याय हा दिग्दर्शकाच्या स्क्रिप्टमधला असतो, त्याच्या हुकमानुसारचा असतो, त्यासाठी त्याला वेतन दिलेलं असतं, मेहनताना दिलेला असतो आणि तो त्यानुसार काम करत असतो. त्याचा दोष आपण त्या कलाकाराला देतो का? नाही ना. मग वेगवेगळ्या अवतार कार्यात या सृष्टीच्या दिग्दर्शकानं निहित करून दिलेली कार्य अवतारासाठी आलेली आणि सहाय्यक म्हणून आलेली मंडळी काम करत असतात. म्हणजे एक आदर्श प्रस्थापित करायचा असतो म्हणून ते चालत असतं. उदाहरण म्हणून सांगतो, तो पिंजरा चित्रपट सगळ्यांनी बघितला असेल, मुद्दाम ते उदाहरण देतोय मी. पिंजरा चित्रपटातल्या श्रीराम लागूंनी ज्या मास्तराची भूमिका केली आहे त्या मास्तराला मास्तराच्याच खुणाकरता कोर्टात उभं केलं जातं, म्हणजे स्वतःच्याच खुणाकरता कोर्टात उभं केलं जातं. खरं तर ही जी नर्तिका आहे ती नर्तिका, तिला माहीत असतं की हाच मास्तर आहे, याने खून नाही केलेला मास्तरचा, ती सांगायला पुढे येते आणि तिचा आवाज बसतो, ती बंद करते ती बोलणं, कारण त्याच वेळी तिला मास्तरांचे शब्द आठवतात, माणसं मेली तरी चालतील, माणसाचे आदर्श मरता कामा नयेत. त्यामुळं ईश्वरी संकेतानुसार जी जी माणसं अवतार कार्य घेऊन आलेली असतात त्यांना आपापले रोल, आपापला वाटा त्यात निभावायचा असतो आणि ते एका आदर्शाच्या निर्मितीसाठी असं वागत असतात.
कारण त्यांना पुढे एका आदर्शाची स्थापना करून द्यायची आहे. देवाला नुसतंच ऐकायचंय असं नाही, एका आदर्शाची स्थापना करून द्यायची आहे. म्हणून माता सीता सुद्धा आपल्या पतीला विनंती करतायत, देवा नको ना हे युद्ध, काय करायचं हे युद्ध करून. रामचंद्रही खूप छान पद्धतीनं सांगतात की खरंय तुझं सीते, जनकनंदिनी, खरंय, हे तू माझ्याविषयी असलेल्या सद्भावनेतून असं बोलतेस, ती सद्भावनाच तुला हे बोलण्यासाठी व्यक्त करते आहे. पण देवी मला एक सांग, एखादा व्यक्ती दुःखी होऊन आकांत करू लागला की त्याच्या आकांताला, त्याच्या दुःखाला दूर करण्यासाठी राजा म्हणून माझी योजना झालेली आहे. आणि एका क्षत्रियाचा धर्म आहे, क्षत्रिय धनुष्य का बाळगतो तर कोणालाही दुःखी होऊन आकांत करावा लागू नये म्हणून. म्हणून कोणी दुःखी झालं असेल तर त्याचा आकांत दूर करण्यासाठी मला त्या धनुष्याचा वापर करावा लागेल. देवी, एक गोष्टीचा विचार केलाय तू कधी? या दंडकारण्यामध्ये अनेक ऋषीमुनी माझ्याकडे येत आहेत आणि ते म्हणतायत की आम्ही या राक्षसाच्या भयाने आतंकित झालेलो आहोत, हे राक्षस आम्हाला नित्य कर्म करू देत नाहीत, फळं मुळं कंदमुळं खाऊन विश्वाच्या कल्याणाकरता आपली साधना करणारे हे ऋषीमुनी, संशोधन करणारे हे ऋषीमुनी संशोधन करतात. तुम्ही एक बघितलंय, आपल्याकडं वेगवेगळ्या संस्थांचे शास्त्रज्ञ आहेत. परवा मी मुंबईत डॉक्टर अनिल काकोडकरांना भेटलो. साधे सोपे, अगदी साध्या कपड्यातले अनिल काकोडकर आणि त्यांच्या भोवती त्यांचे सुरक्षा रक्षक होते. का होते? विश्वाच्या कल्याणाकरता, या देशाच्या कल्याणाकरता शास्त्रज्ञ म्हणून संशोधनाचं कार्य ज्यांनी केलं आहे त्या संशोधनाच्या कार्यात त्यांना अडचणी यायला नको किंवा राष्ट्र सशक्त करण्यासाठी ज्यांनी आपलं योगदान दिलं आहे अशाला अडचणी यायला नको म्हणून शस्त्रधारी सुरक्षा रक्षक राजाने काकोडकरांच्या सोबत दिलेला होता. काकोडकर, APJ Abdul Kalam, Jayant Narlikar आत्ताचे ऋषी, त्यावेळेचेही ऋषी होते. त्यावेळेसच्या ऋषींनी जगाच्या कल्याणासाठीच आपला यज्ञ आरंभलेला होता आणि या यज्ञाच्या रक्षणाचं जबाबदारी, दुष्टांच्या पासूनची जबाबदारी सीते माझ्यावर आहे, म्हणून मला क्षत्रिय धर्माचं पालन करावं लागेल.
त्या यज्ञाच्या रक्षणाकरता मीच जबाबदारी घ्यावी लागेल, हे लक्षात ठेव. त्यामुळं मला शस्त्र उचलण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. सगळे ऋषीमुनी माझ्याकडे येतात, म्हणतात की हे दुर्गंधीयुक्त मांसभक्षण करणारे, नरमांसभक्षण करणारे राक्षस आम्हाला त्रास देतात आणि आम्हाला आमचं काम करता येत नाही, रघुत्तमा यापासून मला वाचव, असं जेव्हा ऋषी विनंती करतात तेव्हा सीते माझ्या धनुष्यबाणांनी मला या दंडकारण्यात वावरणाऱ्या ऋषींचं कल्याण करण्यासाठी धनुष्य घेतलं पाहिजे, त्या राक्षसांचा संहार केला पाहिजे. सुष्टांच्या मार्गात येणाऱ्या दुष्टांना संपविणे हाच क्षत्रिय धर्म आहे, तो मी पालन करणारच, असं म्हणून रामचंद्र आपलं धनुष्य हातात घेतात आणि दंडकारण्यात सीतेसोबत निघायला लागतात. माता सीतेलाही पटलेलं असतं की आपल्या पतीने राक्षसांचा संहार करणं हीच त्यांची जबाबदारी आहे. सियावर रामचंद्र की जय.